नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आखाड महिना सुरू आहे आणि आखाड महिन्यातले शेवटचे 8 दिवस राहिले, साधारणतः आठवडा आपल्या आता शिल्लक राहिलेला आहे. आणि ज्या पद्धतीने आम्ही सांगतो की आपल्या चॅनलवर तुम्हाला पुणे शहर आणि Pimpri-Chinchwad मधील वेगवेगळे नॉनव्हेजचे हॉटेल्स बघायला मिळणार आहेत, तिथल्या स्पेशल डिशेस बघायला मिळणार आहेत आणि तिथं अरेंजमेंट कशी आहे, सिटिंग अरेंजमेंट कशी आहे हे सुद्धा बघायला मिळणार आहे. या शेवटच्या आठवड्यात आखाड साजरा करण्यासाठी तुम्ही आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या खादाड मित्रांना शेअर करा. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत Moshi बोराडे वस्तीमध्ये. या ठिकाणी पठारे मटण खानावळ जी आहे या ठिकाणी आपण आलेलो आहोत. व्हेज, नॉनव्हेज आणि फॅमिली या रेस्टॉरंट या ठिकाणी आहे. काय काय मिळतं या ठिकाणी आणि कशा पद्धतीचे यांच्या डिशेस आहेत, चला बघूयात. मित्रांनो, पठारे मटण खानावळ रेस्टॉरंट बार या ठिकाणी फॅमिलीसाठी एक बैठक स्वतंत्र व्यवस्था आहे. नॉनव्हेज आणि बार वेगळा आहे आणि त्याचप्रमाणे VIP कॉटेजेससुद्धा यांच्या ठिकाणी आहेत. चालतं मित्रांनो, जाऊयात या पठारे मटण खानावळीमध्ये. आतमध्ये आलेलो आहोत आणि ही जी इथली सिटिंग अरेंजमेंट आहे कशा पद्धतीने आहे ते आता बघूयात. आतमध्ये आलेलो आहोत. या डाव्या बाजूला लहान मुलांसाठी प्ले एरिया आहे. मित्रांनो, यांचा जो फॅमिली सेक्शन आहे या फॅमिली सेक्शनमध्ये आता आपण जाणार आहोत. मस्त अशा दोन्ही बाजूने असलेल्या ग्रीनरीमधनं आता आपण हा रस्ता केलेला आहे. आतमध्ये फॅमिली सेक्शनला आता आपण जाणार आहोत.
मित्रांनो, यांचं मेनू कार्ड आलेलं आहे. पठारे मटण खानावळ, त्यांच्याकडं चिकन रान आहे, मटण रान आहे, स्पेशल chickenthali आहे, स्पेशल muttonthali आहे. त्याचप्रमाणे स्टार्टरमध्ये भरपूर आयटम आहेत चिकनचे आणि मटनचे. महाराष्ट्रीयन थाळीसुद्धा आहे, ज्याच्यामध्ये पिठलं भाकरी व्हेज वाल्यांसाठी आहे. चायनीजमध्ये बरेचसे पदार्थ आहेत, सूप आहे, रोटी, सलाड, पापड, थंडगार कोल्ड्रिंक्स आहेत. आणि फिशमध्ये बरेचसे यांच्याकडे स्टार्टर्स आहेत. सुरमई आहे, बोंबील आहेत, पापलेट आहे, प्रॉन्स आहे आणि बांगडा सुकट चटणी प्लेट. आणि यांचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांच्याकडे थाळ्या ज्या आहेत फिशमध्ये त्यासुद्धा आहेत. मालवण थाळी आहे, गोवन करी आहे, मराठा करी आहे, क्रॅब मसाला आणि असे बऱ्याचशा काही थाळ्या यांच्याकडे आहेत. त्यातल्या आता आपण काही ठराविक थाळ्या ज्या आहेत त्यांच्या ऑर्डर केलेल्या आहेत, त्या आता येतील, आपण बघूयात यांच्या थाळ्या कशा आहेत ते. मित्रांनो, ही आलेली आपली स्पेशल मटण थाळी, ज्यामध्ये मटण सुक्का आहे, आळणी आहे, बॉईल अंडा, सोलकढी, गुलाबजामुन आणि रस्सा. चिकन स्पेशल थाळी, या चिकन स्पेशल थाळीमध्ये भाकरी आहे, बॉईल अंडा, सोलकढी, आळणी भाजी, चिकन रस्सा, चिकन सुक्का आणि गुलाबजामुन. चिकन बिर्याणी, स्टार्टरमध्ये प्रॉन्स फ्राय, चिकन रान. सर्व प्रकारच्या थाळ्यांवर रस्सा, जो काळा मसाल्याचा रस्सा आहे तो अनलिमिटेड आहे. मटन हंडी विथ रोटी, बोंबील रवा फ्राय.
चिकन रान. मित्रांनो, आज रविवार आहे. आखाडाचा रविवार असल्यामुळे इथं गर्दी जी आहे ही भरपूर गर्दी आहे. हाऊसफुल गर्दी आतमध्ये झालेली आहे.
आज पठारे खानावळमध्ये मी चिकन रान आणि मटण रान मागवली. त्याची टेस्ट Pimpri-Chinchwad मध्ये एक नंबर. तुम्हाला जर चिकन रान आणि मटण रान खायची असेल तर तुम्ही पठारे खानावळला अवश्य भेट द्या.
हॅलो, माझं नाव निखिल शिंदे आणि मी सासवडवरून आलो आहे. पठारे खानावळचं नाव खूप झालेलं आहे आजकाल. सो मी इथला आत्ता सध्या फिश ट्राय करतो आहे आणि नंतर मग मटनचे, चिकनचे आयटम्स पण मागवलेत. सध्या लहान मुलांसाठी फिश वगैरे मागवलेले आहेत. प्रॉन्स, अजून प्रॉन्स कोळीवाडा, बोंबील फ्राय आत्ता सध्या ट्राय करतो आहे.
आखाड महिन्यातला सेकंड लास्ट रविवार असल्यामुळे या ठिकाणी हाऊसफुल गर्दी. आपण हे बाहेरचं वातावरण बघतोय, सगळं ट्रॅफिक फुल झालेलं आहे. या ठिकाणी आधी नाव नोंदणी करून टोकन दिलं जातं आणि आतमध्ये पाठवलं जात आहे. आणि ही जे सर्व क्राऊड जो आहे हा या ठिकाणी वेटिंगसाठी आलेला आहे. सध्या वेटिंग आहे, नंबर लावणं चालू आहे. टोकन या ठिकाणी घेतल्यानंतर आपल्याला आतले टेबल ज्यावेळेस रिकामे होतील त्यावेळेस प्रवेश दिला जाणार आहे. आतमधल्या बाजूला सुद्धा ही वेटिंगची गर्दी जी आहे ही आपण बघू शकतोय. आतल्या ॲम्बियन्सचा आनंद घेत वेटिंगवर असलेले आपले हे क्राऊड आहे.
हाय, माझं नाव सतीश सदाफळ. मी संगमनेरहून आलेलो आहोत आणि चिकन रान खाण्यासाठी खूप जबरदस्त असं पठारेंचं चिकन रान खाण्यासाठी मी संगमनेरहून आलेलो आहे. खूप छान अमेझिंग टेस्ट आहे आणि इथली क्वालिटी, सर्व्हिस एक नंबर, जबरदस्त अमेझिंग आहे आणि खूप छान. तुम्ही या, प्रत्येकाने आणि प्रत्येकाने याचा अनुभव घ्या, खूप छान. Thank you.
Hello, नमस्कार. मी ओंकार तापकीर. मी चऱ्होली या ठिकाणाहून आलेलो आहे. गेली एक वर्ष झालं मी पठारे खानावळला भेट देतोय, फक्त आणि फक्त चिकन रान खाण्यासाठी. सो तुम्ही सुद्धा अजिबात चुकू नका, तुम्ही सुद्धा चिकन रान खायला या. धन्यवाद.
येस, हॅलो मित्रांनो, माझं नाव पूजा आणि आम्ही आलो आहोत संगमनेरवरनं. अमेझिंग असं पठारे खानावळ आहे. नक्कीच आत्ताच तुम्ही बघितलं, सतीश सरांनी नॉनव्हेज आणि मी व्हेज ऑर्डर केलेली आहे. अतिशय सुंदर एकमेव ठिकाण आहे पठारे खानावळ. तुम्हाला इथे नॉनव्हेज आणि व्हेज दोन्हीही गोष्टी एकदम मस्त, चवीला सुद्धा एकदम भारी आणि सर्व्हिस सुद्धा एकदम भारी. तर नक्कीच तुम्ही हा अनुभव लवकरात लवकर घ्या. एक नंबर क्वालिटी आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव अमित पोळ. मी चिखलीवरून आलो आहे आणि ही माझी दुसरी वेळ आहे इकडे येण्याची. यावेळेस मी फॅमिलीसोबत आलो आहे. टेस्टमध्ये एकदम उत्तम. मी muttonthali मागवलेली आहे, एकदम उत्तम.
मित्रांनो, सुरमई थाळी जी आहे आपली या ठिकाणी आलेली आहे. सुरमई थाळीमध्ये चपाती आहे, पुरी आहे, भाकरी आहे, 2 सुरमई फ्राय, गुलाबजाम, चटणी, सुकट, सोलकडी, मालवणी रस्सा, मराठा रस्सा. कोणत्याही थाळीबरोबर जो रस्सा आहे हा अनलिमिटेड असल्यामुळे आपण तो एन्जॉय करू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी या पठारे मटण खानावळच्या ज्या स्पेशल डिशेस आहेत त्या आलेल्या आहेत. त्यामध्ये स्पेशल chickenthali आहे, त्यानंतर त्या शेजारीच आहे सुरमई थाळी आणि स्पेशल मटण थाळी. यामध्ये सगळे पदार्थ जे आहेत आता कसे काय टेस्ट आहेत, कसे आहेत ते आपण बघूयात. सगळ्यात सुरुवातीला घेऊयात चिकन. muttonthali जी आहे स्पेशल muttonthali. मित्रांनो, यांची सुरमई थाळीमधले सुरमई आलेली आहे, मस्त शिजलेली. त्यानंतर का मसाला रस्सा जो आहे तो ट्राय करूयात.
वा मित्रांनो, आता यांची जी स्पेशल चिकन थाळी आहे त्यामध्ये आपण भाकरी जी आहे ही चुरून घेणार आहोत. त्यासाठी मस्तपैकी जरा जागा करूयात भाकरी चुरण्यासाठी. मित्रांनो मस्तपैकी आता ही भाकरी आपण चुरून घेतलेली आहे एक. आणि आता आळणी रस्सा जो आहे तो आलेला आहे, गरमागरम आळणी रस्सा. आहा, मटण आळणी रस्सा. यांच्या थाळी बरोबर भाकरी, रस्सा, काळा रस्सा आणि भात अनलिमिटेड आहे. आपण किती घेऊ शकतो, त्यामुळे चुरून खायला हायगे करू नका, बिंदास. आता आपण राईस घेत आहोत. राईस, रस्सा आणि भाकरी तरी नको. हां, वा, राईस, रस्सा आणि भाकरी जी आहे अनलिमिटेड आहे, त्यामुळं किती वेळा घ्या, पीस फक्त लिमिटेड आहेत, बाकी सब कुछ अनलिमिटेड. मित्रांनो आता हे सगळ्या थाळ्या ज्या आहेत यातलं आपण पठारे मटण खानावळच्या सगळ्या संपवणार आहोत. तोपर्यंत तुम्ही आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आखाडासाठी तुमच्या मित्रांना, खादाड मित्रांना शेअर करा. आणि आखाड्याचे 4 दिवस राहिलेत, आठवडा राहिलाय, एन्जॉय करा. ह्या भागात असाल नक्कीच पठारे मटण खानावळला भेट द्या, इथले पदार्थ टेस्ट करा. धन्यवाद. आखाडचा रविवार आहे आणि शेवट शेवट आपण आलेलो आहोत आणि ही जी गर्दी आहे त्या ठिकाणी बसण्याची अरेंजमेंट फॅमिली सिटिंगमध्ये आणि पूर्ण वेटिंग सध्या सुरू आहे. सर्व टेबल फुल झालेले आहेत.
या ठिकाणी मटण रान जे आहे हे आलेलं आहे.
मी उत्कर्ष सावंत. आम्ही पठारे खानावळमध्ये जेवण करायला आलो होतो. चिकन रान मागवलं होतं. टेस्ट खूप छान आहे. लहान मुलालाही खूप आवडले.
लॉलीपॉप बी भारी होत आहे.
हो, लॉलीपॉपसुद्धा खूप छान होते. खूप छान टेस्ट आहे इथे. या साईडला आल्यावर नक्की पठारे.